नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित Bhagwan Buddha आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग आठ, मनाची जागरूकता आणि एकाग्रता. प्रत्येक कार्य करताना जागरूक राहावे. प्रत्येक कार्य विचारपूर्वक करावे. प्रत्येक बाबतीत अप्रमादी आणि उत्साही असावे. हाच बौद्ध जीवन मार्ग होय. आपण जे काही आहोत ते सर्व आपल्या विचारांचा परिणाम आहे. ते सर्व आपल्या विचारावर आधारित आहे आणि आपल्या विचारांचेच बनलेले आहे. जर मनुष्य दुर्विचाराने बोलू लागेल, कृती करू लागेल तर दुःख त्याचा पाठलाग करीत राहील. जर मनुष्य शुद्ध विचाराने जे काही बोलतो आणि करतो तर त्याच्यामागे सौख्य चालून येते. म्हणून शुद्ध विचारांना अतिशय महत्त्व आहे. अविचारी बनू नका, विचारवान बना. चिखलात रुतलेला हत्ती ज्याप्रमाणे आपली मोकळीक करण्यासाठी झटतो, त्याप्रमाणे अकुशल मार्गापासून आपली मुक्तता करा. माणसाने आपल्या चित्ताची राखण करावी. ते कार्य कठीण आहे, कारण हे चित्त जिकडे वाट मिळेल तिकडे ते सैराटाप्रमाणे पळत असते पळत असते. म्हणून चित्ताची रक्षा करणे सुखकर असते. ज्याप्रमाणे नीट न शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी घुसते आणि गळत राहते, त्याप्रमाणे चित्त जर साधनाविहीन असेल तर त्यात विकार प्रवेश करतात. ज्याप्रमाणे व्यवस्थितपणे शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी घुसत नाही आणि घर गळत नाही, त्याप्रमाणे चिंतनयुक्त मनात विकाराला प्रवेश मिळत नाही. माझे मन एकेकाळी वाट मिळेल तिकडे आणि वाटेल तसे भरकटत होते, परंतु ज्याप्रमाणे माहूत अंकुशाने क्षुब्ध गजाला वळवीत असतो, त्याप्रमाणे मी आता आपल्या मनावर स्वामित्व गाजवीत आहे.
दुर्निवार आणि सैराट पळणाऱ्या अशा मनाला काबूत ठेवणे ही उत्तम गोष्ट आहे. याला काबूत ठेवणे कठीण आहे, परंतु काबूत ठेवलेले मन सुखाचे उगमस्थान असते. जे या दूरवर भटकणाऱ्या मनाला लगाम घालतात ते मार बंधनापासून म्हणजे कामबंधनापासून विमुक्त होतात. जर माणसाचे चित्त अस्थिर असेल, जर सद्धम्म त्यास ठाऊक नसेल आणि जर त्याचे चित्त शांत नसेल तर त्याची प्रज्ञा कधीही पूर्णतेस पोहोचू शकत नाही. एक द्वेष्टा दुसऱ्या द्वेष्ट्याला किंवा एक शत्रू दुसऱ्या शत्रूला जेवढा त्रास देऊ शकेल त्यापेक्षा वाईट मार्गाने वळलेले मनाचे माणसाचे मन अधिक त्रास देते. चांगल्या मार्गाकडे लागलेले मन माणसाचे जेवढे हित करते तेवढे हित ना माता पिता करू शकतात आणि ना इतर नातलगही करू शकतात. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.